नमस्कार सगळ्यांना, दिव्यांग एकता लक्ष या चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे स्वागत आहे. पेजवर जाहिराती, लाईव्ह कार्यक्रम व प्रमोशनसाठी डी एम करा. V S Marathi news, Rigveda माती परीक्षण केंद्र, चिखलहोळ. माती परीक्षणासाठी संपर्क WhatsApp number nine four two three four double five one two nine. Lokmat. आठव्या वर्षात चालणे थांबले थांबणे या आजारावर नाही उपचार. महाराष्ट्रात सुमारे पंचेचाळीस हजार बालके दुर्धर आजाराने आहेत त्रस्त. Lokmat expert, Lokmat news network, Beed. Mux muscular dystrophy हा एक दुर्मिळ आणि गंभीर अनुवांशिक आजार आहे, जो शरीरातील स्नायूंना हळूहळू कमकुवत करतो. या आजारामुळे वयाच्या आठव्या वर्षानंतर बालकाचे चालणे थांबते. महाराष्ट्रात सुमारे पंचेचाळीस हजार बालके या दुर्धर आजाराने त्रस्त आहेत. यावर अद्याप कोणताही ठोस उपचार नसल्याचे सांगण्यात येत आहे. उपचाराने जीवनमान सुधारता येते. मस्क्युलर डिस्ट्रॉफी कोणताही ठोस उपचार नसला तरी स्नायूंना आधार देण्यासाठी ब्रेसेस, वॉकर आणि व्हीलचेअर उपयुक्त ठरतात. फिजिओथेरपीमुळे स्नायूंची लवचिकता टिकून राहते आणि स्लोकेलो स्कोलिओसिस सारख्या गुंतागुंतीवर शस्त्रक्रिया करून जीवनमान सुधारता येते. या उपचारामुळे रुग्णांचे स्वतंत्र आणि जीवनाची गुणवत्ता राखण्यास मदत होते. उपचार आणि उपाययोजना. फिजिओथेरपी, यामुळे स्नायूंचा ताठरपणा कमी होतो आणि लवचिकता टिकून राहते. व्यायाम, हलके व्यायाम स्नायूंची कार्यक्षमता टिकवण्यासाठी मदत करतात. औषधे, काही औषधे स्नायूंची सूज कमी करतात. गर्भवतींच्या जनुकीय तपासणी, ज्या कुटुंबात हा आजार आहे अशा गर्भवती महिलांना जनुकीय तपासणी करणे महत्त्वाचे आहे, जेणेकरून भविष्यात धोका ओळखला जातो. काय आहे हा आजार? हा एक जनुकीय आजार आहे. त्यात शरीरातील डिस्ट्रोफिन या प्रथिनांची कमतरता असते. हे प्रथिने स्नायूंच्या विकासासाठी आवश्यक असते. त्यामुळे स्नायूंची ताकद आणि कार्यक्षमता हळूहळू कमी होते. निदान आणि लक्षणे. वयाच्या तिसऱ्या ते पाचव्या वर्षापासून चालताना अडखळणे, जिने चढताना त्रास होणे ही लक्षणे दिसतात. त्यानंतर रक्तांची, स्नायूंची बायोप्सी आणि जेनेटिक चाचण्या करून या आजारांचे निदान केले जाते. या आजारावर उपचार नसला तरी वेळेत निदान आणि नियमित थेरपीमुळे मुलांचे आयुष्य सुसह्य होते. पालकांनीही डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार उपचारांचे पालन करणे आवश्यक आहे. कुटुंबियांनी जनुकीय तपासणीचा विचार करावा. डॉक्टर प्रमोद शिंदे, अस्थिरोग तज्ज्ञ, बीड. धन्यवाद.